नमस्कार, आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. या वर्षामध्ये तुमचे जे रिझोल्युशन्स आहेत, तुमचे जे गोल्स आहेत, यासोबतच तुम्हाला आरोग्य, धनसंपदा सर्व काही अगदीच चांगल्या पद्धतीने लाभावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. त्यामुळे सर्वांना नूतन वर्षाभिनंदन. चालेल, आजच्या वृत्तपत्र विश्लेषणाला आपण सुरुवात करूयात. फ्रंट पेज ॲडव्हर्टाईज आहे, स्किप करू शकतो. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे पहा, दोन हजार चोवीस आजवरचे सर्वात उष्ण वर्ष. तापमानात आजपर्यंत सरासरी दीड अंश सेल्सिअसनी वाढ झालेली आपला दोन हजार चोवीसमध्ये पाहायला मिळालं. आता ही न्यूज तुम्हाला क्लायमेट चेंज, त्याचे इम्पॅक्ट काय काय झाले हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, क्लायमेट चेंजच्या इम्पॅक्टबद्दल तुम्ही ही न्यूज लक्षात ठेवू शकता. पुढची बातमी आहे, शालन शालेय पोषण आहाराचे लेखापरीक्षण, खर्चाची माहिती ऑनलाईन सादर करण्याचे निर्देश. ठीक आहे, जास्त काही डीप जाण्याची आत्ताच आवश्यकता नाही, स्किप करू शकता. त्यानंतर I R C T सीचे संकेतस्थळ पुन्हा बंद. सर्वांना माहिती आहे पहा, दहा ए एम आणि अकरा ए एमला काय असतं, तात्काळ ही विंडो असते I R C T C. आता सामान्य आपण आहोत, त्यानिमित्ताने पहा आपण रेल्वेचा प्रवास नक्की करत असतो, बरोबर आहे. मग दहा ए एमला ए सीसाठीचं व अकरा ए एमला स्लीपर ट्रेनसाठीचं बुकिंग असते तात्काळमध्ये. ओके, तर ती वेबसाईट बंद पडत आहे. व आता ही न्यूज यू पी एस सी आणि एम पी एस सीच्या दृष्टिकोनातून गरजेची आहे का, तर अगदी जर तुम्ही पाहिलात तर बरोबर नाही आहे. ओके, डायरेक्टली तर आपल्याला पाहि गरजेची नाही आहे ही न्यूज. पण पहा, आपण एकीकडे जी एस फोरमध्ये तुम्ही आठवा आणि जी एस टूमध्ये पण एक पॉईंट आहे पहा, ई गव्हर्नन्सचा, बरोबर, किंवा ट्रान्सपरन्सी आणायची आहे तुम्हाला. बरं ठीक आहे, ट्रान्सपरन्सी आणली तुम्ही, पण त्याचं बॅकअप किंवा त्याचा पाठपुरावा तुम्ही करत आहात का, तर पाठपुरावा इथं होत नाही आहे. हे थोडंसं लूप होल आहे, हे माहिती असणं गरजेचं आहे व ही केस स्टडी म्हणून आपण घ्यायची आहे. ओके, त्यासाठी ही न्यूज महत्त्वपूर्ण ठरेल. नेक्स्ट न्यूज आहे, प्रजासत्ताक दिनाला उपक्रमांची जोड, शालेय शिक्षण विभागाचा आदेश. पहा, सर्वांना माहिती आहे प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी रोजी होतो. मग प्रजासत्ताक दिनादिवशी ध्वजावंदनानंतर प्रभात फेरी, त्यानंतर भाषण स्पर्धा, नृत्य, खेळ असे उपक्रम, विविध उपक्रम शालेमध्ये राबवायचे आता आदेश देण्यात आलेले आहेत. हे जे पूर्वी उपक्रम आहेत ना, ते डायरेक्टली शालेय स्तरावर पूर्वी राबवले जायचे, पण आता त्याला बंधनकारक करण्यात आलेलं आहे. ओके, ही एक बातमी थोडंसं तुम्हाला लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे. त्यानंतर पुढची बातमी, राखेच्या अवैध वाहतुकीतून दहशतीचा धुरळा. आता ही न्यूज खऱ्या अर्थाने जर पाहिली तर आपल्यासाठी गरजेची नाही आहे, सामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून अगदीच गरजेची, पण यू पी एस सी आणि एम पी एस सीच्या ॲस्पिरंटसाठी नाही. पण मात्र आपण इथून काय करूयात पहा, केस स्टडी घेण्याचा प्रयत्न करूयात. केस स्टडी कशा संदर्भात पहा, तर तुम्ही तयारी कशाची करत आहात, तर I A S, I P S किंवा ग्रुप ए सर्व्हिसेस म्हणजेच ऑल इंडिया सर्व्हिसेस तुमचं ध्येय आहे, बरोबर. मग पहा, अगदी इंडियन पोलीस सर्व्हिस किंवा इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस जरी असेल किंवा पुष्पा टू मूवी पाहिला तर तुम्ही तर I F एसचा तिथं रोल आहे, बरोबर. म्हणजे फॉरेस्टमध्ये काय काय घडामोडी होतात हे आपल्याला सर्वांना पुष्पा टूने दाखवून दिलेलं आहे. त्यानंतर I S, I P S आणि I F S हे ऑल इंडिया सर्व्हिसेस गणले जातात, बरोबर आहे. मग या सर्व्हिसमध्ये गेल्यानंतर पहा तुम्हाला पॉलिटिकल इंटरफरन्स खूप दिसणार आहे ते. त्यामुळे पहा परीक्षेत जर विचारण्यात आलं, इथिक्समध्ये केस स्टडी जर देण्यात आली की एखादा खूप मोठा गुंडा आहे त्याला तुम्ही अटक करणार, जर अटक केली तर गृहमंत्र्यांचा तुम्हाला फोन येईल, मग त्यावेळेस तुम्ही काय करणार? तर अगदीच पहा तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये पण सांगितलेलं आहे rule of law. Okay, rule of लॉला तुम्हाला सोडायचंच नाही आहे, काही जरी झालं तरी पहा. ओके, रूल ऑफ लॉ काय म्हणतं की सर्वां सॉरी कायदा सर्वांसाठी समान आहे. ओके, मग यासाठी रूल ऑफ लॉ तुम्हाला तिथं पालन करणं खूप गरजेचं आहे. आता गृहमंत्र्याचा जरी फोन आलेला असला तरी पहा तुम्हाला तीच ॲक्शन घेणं गरजेचं आहे, अन्यथा मग तुम्हाला तिथं धमकवलं पण जाईल की बाबा तुमची पोस्टिंग डायरेक्टली आम्ही गडचिरोलीमध्ये वगैरे करू, किंवा जिथे तुम्हाला अगदी हे नाही आहे म्हणजे व्हॅल्यू नाही आहे तशा ठिकाणी तुमची प्रो पोस्टिंग करू. जसं आता I P S अधिकारी असतील त्या I P एसला म्हणण्यात येईल की तुम्हाला ट्रॅफिकमध्ये वगैरे टाकलं जाईल पहा. मग त्यावेळेस पहा तुम्ही I P S sorry I P S कशासाठी झालेला होता तर देशसेवेसाठी. ओके, मग ती कोणती का पोस्टिंग असे ना ती तुम्हाला हसत हसत स्वीकारणं गरजेचं आहे. तेच आहे आपल्याला रूल ऑफ लॉ. जर तिथं तुम्ही म्हटलात की नाही आम्ही गृहमंत्री जसं म्हटतील किंवा फोनवर जसं बोलतील तसं करू, तर ते तुम्हाला योग्य ठरणार नाही आहे. किंवा पहा जर तुम्ही तसं केलात ना तर ते तुमच्या चांगलं नक्की येणार आहे. आज पहा सत्या सत्ता एका पक्षाची आहे त्यामुळे तुमचं चालेल, पण उद्या जर सत्ता बदलली तर मग काय करणार, हा तिथं खूप मोठा प्रश्न आहे पहा. ओके, यामुळे सिस्टीमचा तुम्ही हिस्सा झाल्यानंतर पहा सिस्टीम आपल्याला ठेवत ठेवायची आहे. ओके, आजपर्यंत जे झालं ते झालं, त्याबद्दल आपल्याला चर्चा करायची नाही, पण इथून पुढं तुम्ही ज्यावेळेस I P S किंवा I A S अधिकारी होणार आहात ना तुमच्यामार्फत अशी पद्धतीचे कारनामे होऊ नये ही निगा तुम्ही त्या सिस्टममध्ये गेल्यानंतर राहिली नाही पाहिजे. मग यासाठीच तुम्हाला ही इथिक्स केस स्टडीमध्ये लिहिणं गरजेचं आहे. व तुम्हाला मी म्हटलेलं आहे ना रूल ऑफ लॉ हे तुम्हाला अगदीच गाठ बांधून ठेवायचं आहे. इथिक्सचे आन्सर रायटिंग जेव्हा करताना रूल ऑफ लॉला तुम्ही पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुमचं माइंड काही का म्हणेना, ओके, आता तुमच्या स्वतःच्या मुलांनी जरी काही कारनामा केलेला असला तरी तिथं रूल ऑफ लॉ तिथं लागू करणं खूप गरजेचं आहे. I think jailer movie आहे पहा, हां रजनीकांत यांची जेलर मूवी, ते अगदी त्याच्या मुलाला पण तिथे एन्काउंटर करतात पहा त्यांचं शेवटी मूवीच्या शेवटी शेवटी अगदी त्या धर्तीवर आहे हे रूल ऑफ लॉ तिथं तुम्हाला पालन करणं गरजेचं आहे म्हणजे आहे. डन. त्याच्यानंतर पुढे चला, दोन हजार कोटींचा एस टी घोटाळा, भाडेतत्वावर बस घेण्याच्या निर्णयाला मुख्यमंत्र्यांची स्थगिती, कंत्राट देताना ठेकेदारावर खास मेहरबानी केल्याचा संशय. पहा अगदीच मागच्या दोन दिवसामध्ये न्यूज आलेल्या होत्या की एस टीमध्ये किती आता चौदा हजार बसेस आहेत. ओके, व पाच हजार बसेस काय केलं पहा भंगारात काढण्यात आलेल्या आहेत. मग एस टीला काय आता नवीन बस घेण्याची खूप गरज आहे, कारण चौदा हजारच बस राहिलेल्या आहेत व एस टी जे आगार आहेत ना तिथे आता बसेसची संख्या कमी पडत आहे, बरोबर आहे. व अगदीच जे एस टी महामंडळाचं ध्येय आहे प्रवाशांच्या सेवेसाठी, मग प्रवाशांच्या सेवेसाठी तर काय नवीन बसेस खरेदी करणं खूप गरजेचं होतं. मग यांनी निर्णय काय घेतला पहा की आपण भाडेतत्वावर बस घेऊयात. मग भाडेतत्वावर बस घ्यायचं जर म्हटलं तर काय करावं लागेल पहा, तर आपल्याला त्यांना कंत्राट द्यावं लागेल. मग जे कंत्राट होतं ना ते बावीस रुपये प्रति किलोमीटर अशा पद्धतीने डिझेलसाठी ते कंत्राट देण्यात आलेलं होतं. पण यांनी याची किंमत किती वाढवलेली आहे पहा, बावीस रुपयेचं त्यांनी डायरेक्टली एकोणचाळीस ते एक्केचाळीस रुपये किलोमीटर दराने त्यांनी कंत्राट देण्याचं ठरवलं. पण आणखीन पण त्यामध्ये त्यांनी काय केले पहा, पुन्हा बा एक्केचाळीस रुपये प्रति किलोमीटर म्हटल्यानंतर ते जास्त होईल म्हणून यांना त्यांनी काय केले पहा, चौतीस ते पस्तीस म्हणजे जवळपास छत्तीस रुपयांनी त्यांनी काय देत आहेत, कंत्राट देत आहेत. यामुळे पहा दर कितीने ठरवलेले होते, बावीस रुपयांनी, पण वाढवून किती किंमत देत आहेत, चौदा रुपये, जवळपास चौदा रुपयांनी इथं वाढवून किंमत भेटत आहे. मग हे ज्यावेळेस बाहेर आलं ना त्यावेळेस सगळेच अगदीच मुख्यमंत्र्यांनी या निर्णयाला स्थगिती दिली आहे व हे कदाचित बेटर आहे, कारण अगदी सर्वसामान्य जनतेचा पैसा अशा पद्धतीने जर घोटाळा जात असेल तर ते अगदी चुकीचं आहे. त्यानिमित्ताने अगदी पाहू शकतो आता याच्या पुढे निर्णय काय घेता येतील, किंवा पहा डायरेक्टली भाडेतत्वावर बस घेण्यापेक्षा जर सरकारनेच विकत घेतले बसेस तर ते पण बेटरच असेल असं तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. मणिपूरमधील संघर्षाबद्दल मुख्यमंत्र्यांचा माफीनामा, नव्याने सुरुवात करण्याचे बिरेन सिंह यांचे आवाहन. देर आहे दुरुस्त आहे असं म्हणून आपण पाहूयात की मणिपूर आता कशा पद्धतीने नव्या वर्षाचं स्वागत करेल की परत तेच असेल त्याबद्दल आपल्याला सांगता येणार नाही. त्यानंतर बालविकास मंत्र्याच्या जिल्ह्यालाच बालविवाहाचा फास. कारणे काय आहेत पहा, तर अगदी ही कारणे आपल्याला माहिती आहेत. जी एस वनमध्ये जर प्रश्न आला तर ही कारणे तुम्ही लिहू शकता, पण आपल्याला काय म्हटलं मी, सोल्युशन पण देणं गरजेचे आहेत. मग सोल्युशन तुम्हाला स्वतःहून शोधायचे आहेत, तर मी आता फक्त कारणं देण्याचा प्रयत्न करतोय. तर पहा, रायगड जिल्ह्यातील आदिवासी वीटभट्ट्या, कोळसा खाणी आणि ऊस तोडणीसाठी मोठ्या प्रमाणात स्थलांतरित होत असतो. त्यामुळे बरेचदा लहान मुलांची आबाळ होते. त्यापेक्षा कमी वयातच लग्न लावून टाकण्याकडे अनेकांचा कल असतो. याबरोबरच आदिवासी समाजातील निरक्षरता, गरिबी ही देखील प्रमुख बालविवाहाची कारणे मानली जातात. अगदी बरोबर आहे पहा, गरिबी आणि अगदीच निरक्षर जर असेल व्यक्तीना तर त्याला समजत नाही की काय योग्य काय अयोग्य. यासाठी पहा बालविवाहाचं प्रमाण अगदीच जास्त वाढलेलं दिसतं रायगड जिल्ह्यामध्ये. ओके, याच्यापूर्वी बीड जिल्ह्यामध्ये पण तीच अवस्था होती, पण तुम्हाला माहिती असतील मागच्या वर्षीच्या जिल्हाधिकारी किंवा पूर्वीच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे मॅडम यांनी अगदी एकदम तडकाफडकी निर्णय घेत त्यांनी बालविवाह रोखण्यात त्यांनी यश प्र यश संपादन केलं होतं. त्यामुळे पहा त्यांना दिल्लीमधून एक अवॉर्ड पण देण्यात आलेला आहे. अगदी तशा पद्धतीने तुम्ही म्हणजे असे जे I A S अधिकारी आहेत ना त्यांना तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, जेणेकरून आन्सर रायटिंग करत असताना त्यांची उदाहरणं तुम्ही तिथं कोट करू शकता. ओके, आता सध्याला नांदेड जिल्हा परिषदच्या सी ओ आहेत पहा मिनल किरणवाल यांनी पण बालविवाह प्रथा रोखण्यासाठी भरपूर यश त्यांनी हे केलेलं आहे किंवा दारूबंदीसाठी पण त्यांनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळे प्लीज लक्षात ठेवा, त्या दोन हजार एकोणीसच्या बॅचच्या I A S अधिकारी आहेत. ओके, म्हणजे अगदी नूतन I A एसनी तशा पद्धतीने बेस्ट काम केलेलं आपलं इथं उदाहरणं देता येतील. डन. त्याच्यानंतर पुढे चला, उठावाचा जाहीरनामा, जुलैमध्ये घडामोडींबद्दल बांगलादेशच्या हंगामी सरकारचा निर्णय. आता हे आपल्यासाठी वाचणं काही गरजेचं नाही आहे, त्यामुळे स्किप करा तुम्ही. फक्त एवढं लक्षात घ्या की जे जुलैमध्ये उठाव झाला होता ना त्यामध्ये फक्त भारत विरोधीच भूमिका जास्त दिसत आहेत. त्यामुळे अगदीच बांगलादेश आणि भारताच्या जे निर्णय आहेत ते आता खूपच खटास झालेली आहे तिथे. याच्यापूर्वीच्या पण लेक्चरमध्ये पण हेच आपण म्हणत आहोत, तर ठीक आहे. नेक्स्ट न्यूज आहे स्पेस डॉकिंगच्या यशाकडे लक्ष, महत्त्वाच्या प्रयोगासह इस्रो घडविणार इतिहास. ओके, आता स्पेस डॉकिंगसाठी आपण काय केलं आहे, दोन उपग्रह खाजगी संस्थांकडून पाठवण्यात आलेली आहेत. मग हे उपग्रह पहा सात जानेवारीच्या आसपास प्रयोगाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. म्हणजे तिथे प्रतिस्थापित होऊन ते सात तारखेपासून ह्याचं प्रयोग चालू होईल. मग ते प्रयोग चालू झाल्यानंतर याचे फायदे काय होतील किंवा निगेटिव्ह काय होतील ते आगामी लेक्चरच्या काळामध्ये आपण पाहणार आहोत. सात जानेवारी तोपर्यंत तुम्ही थांबा, सात जानेवारीला याचा रिझल्ट येईल. ओके, त्यामुळे आजच तुम्ही हे करू नका, नींद उडवून टाकू नका की आता काय झालं काय झालं याबद्दल, त्यामुळे स्किप करा. सध्याला तरी ही न्यूज स्किप केला तरी बेटरच असेल. डन. त्याच्यानंतर पुढची बातमी पहा, चीनी हॅकरकडून अमेरिकेच्या वित्त विभागावर हल्ला, वर्क स्टेशन दस्तऐवजांमध्ये प्रवेश केल्याची माहिती. आता अगदीच अमेरिका पण चीनपासून सावध सॉरी म्हणजे अगदी अमेरिका पण पहा चीनच्या हल्ल्यापासून हे राहिलेला नाही आहे, तर चीनचे हल्ले अगदी अमेरिकेपर्यंत गेलेले आपल्या इथं बेसिकली या न्यूजमधून पाहायला येतात. त्यानंतर पुढे चला loksatta विचार. आता पहा खरं सांगायचं म्हटलं तर आता loksatta वृत्तपत्र तेवढा मागच्या वर्षी जेवढा चांगला होता दोन हजार चोवीसमध्ये ज्या पद्धतीने U P S C आणि M P S C M P S C ॲस्पिरंटसाठी गरजेचा होता ना, तो आता बिलकुल राहिलेला मला दिसत नाही आहे. हा आहेत न्यूज पण जास्त नाही आहे. आता कालचा लेक्चर काय म्हटलं मी पहा की बी जे पीने एक लेख लिहिलेला होता की महाविकास आघाडी का थोडंसं घायाळ होत आहे आणि काँग्रेस कशा पद्धतीने काँग्रेसचं पलायन होत आहे हे पाहिलं कालच्या लेक्चरमध्ये, किंवा लोकसत्ताचा विचार आलेला होता तो पाहिला नाही आपण, पण तुम्हाला सांगितलेलं होतं मी. तर आज त्याला अगदीच विरोधात उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. काल पहिली बाजू बी जे पीने मांडलेली होती, आज दुसरी बाजू काँग्रेसने मांडलेली आहे. यांचं भांडण असंच होत राहील, पण आपल्याला यामधून काही गरजेचं न्यूज नाही आहेत, स्किप करा तुम्ही. त्याच्यानंतर पूर्वी संविधान भान यायचं, आता भूविज्ञान कशासाठी हा लेख येत आहे कुतूहल या नात्याने. पण पहा अगदीच एकदाच तुम्ही जी एसमध्ये जी एस वनसाठी तुम्ही एकदाच भूगोल शिकून घ्या, डेली याबद्दल जास्त शंका वगैरे निर्माण करू नका. किंवा प्लेट टेक्टॉनिक्स थेरी पहा मी क्लासमध्ये समजावून सांगू शकत नाही. ओके, अगदी खूप महत्त्वाच्या आहेत पहा या गोष्टी की हिमालय वगैरे कसा तयार झाला. पण ज्या प्लेट्स आहेत ना, अगदी पहा हा आपला प्यारा सॉरी एकच मिनिट द्या, हां तर हे पहा युरेशियन प्लेट होती, मग त्याला अशा पद्धतीने इंडियाची प्लेट जाऊन धडकली व तिथं हिमालय तयार झाला. आता मी फक्त डायरेक्टली सरळ बोलून गेलो हे, पण त्याच्या मागची थेरी ना आपण एका तासामध्ये हे कव्हर करू शकत नाही. पहा आता इथे मला मर्यादा नक्की येतात. आता संविधान भान होतं, संविधान भानमध्ये मी डायरेक्टली तुम्हाला आर्टिकल वगैरे पाठ करून घ्यायचं की तीनशे चोवीस हे निवडणूक आयोगासाठी हे डायरेक्टली मी बोलायचं, पण आता इथं तसं नसतं. याच्या पूर्वीचं बॅकग्राऊंड तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. यासाठी प्लीज जी एस वनला तुम्ही स्ट्रॉंग करा, भूगोल एकदा तुम्ही सब्जेक्ट कंप्लीट करून घ्या, त्यानंतरच तुम्हाला हे कुतूहल समजेल. त्याच्यानंतर व्यक्तिवेध हा एक टॉपिक येत आहे. आता आता अगदीच ज्यांच्या ज्यांचं निधन वगैरे झालं ना त्याबद्दल हा व्यक्तिवेध येतं. पण आता प्रत्येकाचं जर तुम्ही व्यक्तिवेध डेली जर व्यक्तिवेध जर पाहत बसलात ना तर अगदी तीनशे पासष्ट दिवस म्हणजे तीनशे पासष्ट व्यक्ती होतील व अगदी आपलं ब्रेन तेवढ्या पद्धतीने नाही आहे, छोटंसं ब्रेन आहे, त्यामध्ये एवढं जर तुम्ही इन्फॉर्मेशन डेली जर ग्रास्प करत असाल तर काही गरजेचं नाही आहे. व यू पी एस सी तर असे प्रश्न विचारतच नाही पहा की या या व्यक्तीचं निधन झालेलं आहे सांगा त्याबद्दल काय माहिती आहे तुम्हाला, असं विचारत नाही. त्यामुळे मी तर हे डायरेक्टली स्किप करतो आहे. आता अगदीच जे एम पी एस सी सरळ सेवा आणि कंबाईनचे विद्यार्थी आहेत ना त्यांनी हे स्वतःहून वाचायचे आहेत. मी आता आजपासून काय करेन, प्रत्येक विद सॉरी म्हणजे आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे ना त्यावरती डायरेक्टली ह्याची पी डी एफ वगैरे शेअर करत जाईल डेली. ओके, मग हे स्वतःहून तुम्ही वाचून घेऊ शकता. पहा, यामध्ये जास्त काही हे नाही आहे. ओके, तर हे तुम्हाला स्वतःला वाचायचे. त्यानंतर तर्कतीर्थ तर्कतीर्थ विचार हे पण मी स्किप करत आहे. आता ह्याच्यामध्ये द्वैतवाद, अद्वैतवाद, द्वैतवाद वगैरे सर्व दिलेलं आहे, पण खरंच सांगतोय असं काहीही गरजेचं नाही आहे. आता माझं तरी हिस्ट्री ऑप्शनल आहे, ओके, तरी देखील मी याला स्किप करतोय. का स्किप करतोय? तर मला माहिती आहे ना, बुद्धिझम, त्यानंतर अगदीच एकेश्वरवाद हे आपण सर्व काही शिकलेले आहेत, किंवा जैनिझम, त्यामुळे मी याला स्किप करतोय व तुम्हाला पण रिकमेंड करत नाही आहे. शक्य झालं तर तुम्ही स्वतःहून नक्की वाचून घेऊ शकता. त्याच्यानंतर पहा, स मागा पमानाची मौज. आता आता हे मागा काय आहे हे थोडंसं समजून घ्या. Okay, make America great again. Okay, make Americans किंवा अमेरिका ग्रेट अगेन हे मागा होतं. हे कॅम्पेन कोणी तयार केलं होतं? डोनाल्ड ट्रम्प यांनी इलेक्शन जिंकण्यासाठी. त्यांनी आता इलेक्शन जिंकून आलेले आहेत, पण इलेक्शन जिंकण्यासाठी मदत कोणी केली होती? इलॉन मस्क यांनी केली होती. मग इलॉन मस्क यांचं परवा दिवशीच्या न्यूजपेपरमधलं एक स्टेटमेंट वाचू शकता. परवा दिवशीच्या न्यूजपेपरमध्ये एक स्टेटमेंट आलं होतं की एच वन बी जे व्हिसा आहे ते परत एकदा आम्ही लागू करणार आहोत किंवा त्याला आपण पॉझिटिव्हली घेणार आहोत, असं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. व आपण पाहिलेलं आहे बहात्तर टक्के भारतीय तिथे काय झालेले आहेत पहा, स्थलांतरित झालेले आहेत, किंवा H one visa sorry H one B जे व्हिसा मिळालेला आहे त्यामध्ये बहात्तर टक्के भारतीय आहेत, बरोबर. मग बहात्तर टक्के जर एच वन बी व्हिसा मिळणारे भारतीय असतील तर मग इथं परत काय होणार आहे? हे जे मागा त्यांनी तयार केलं होतं की देशास महान करीन, गतवैभव मिळवून देईन, पुन्हा एकदा सोन्याची कौले चढवीन, असं जे डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेलं होतं ते परत काय होत आहे पहा, त्यांच्याच अंगलट येणार आहे का? तर अगदी पहा, त्यांनी एच वन बी व्हिसा जर परत एकदा चालू केलं, म्हणजे आता देखील चालू आहे पहा जो बायडन यांच्या काळामध्ये, पण डोनाल्ड ट्रम्प यांनी जाता जाता काय केलं होतं पहा, त्याला बंदी आणलेली होती, त्यामुळे आता सध्याला एच वन बी जे व्हिसा आहे ते कमी झालेलं आहे, फार प्रमाण त्याचं कमी झालेलं आहे. मग डोनाल्ड ट्रम्प आल्यानंतर त्यांनी परत एकदा जर चालू केलं हे व्हिसा की म्हणजे सगळ्यांना देणार आम्ही एच वन बी व्हिसा, कारण इलॉन मस्क यांनी काय म्हटलं की अमेरिकेला जर ग्रेड बनवायचं असेल तर दुसऱ्या देशांची पण आपल्याला मदत घ्यावी लागेल, पण यांनी काय म्हटलं की नाही, आपण आणि आपले लोकच महान आहोत, दुसऱ्या देशाची आपल्याला गरज नाहीच, असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे येणारा जो काळ आहे तो अगदीच डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी थोडासा कठीण आहे, हे इथं देण्यात देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, याच्या पलीकडे तुम्हाला जास्त माहिती असण्याची काही गरज नाही आहे पहा. ओके, कारण वेळोवेळी आपण ते पाहणारच आहोत. व परवा दिवशीच्या न्यूजपेपरमध्ये पण मी म्हटलेलं होतं, व अगदी ते जे गोष्टी आपण परवा दिवशी चर्चेला घेतल्या होत्या ना ते आज आलेले आहेत, त्यामुळे परत एकदा तुम्ही माझं प्रिव्हियस व्हिडिओ पाहून घेऊ शकता, क्रेडिबिलिटीसाठी तुम्हाला ते पॉईंट नक्की लक्षात येतील. डन. त्याच्यानंतर तंत्रज्ञानात तुझा रंग कसा, तंत्रकारण आहे, अन्वयार्थ आहे. आता मुंबईकडे जातात, सर्वांना माहिती आहे पहा की मुंबईचं एअर क्वालिटी इंडेक्स जे आहे ते व्हेरी पुअरकडे गेलेलं, त्यानिमित्ताने हा लेख. त्यानंतर पहा, अगदीच लवकरात लवकर जर निर्णय घेतला नाही आपण तर तेच उद्या सातारा, सांगली, रत्नागिरी, चंद्रपूर, उस्मानाबाद, परभणी, नांदेडवासी यांच्या वाट्याला येऊ शकते. त्यामुळे लवकरात लवकर याबद्दल निर्णय घेणे खूप गरजेचे आहेत. डन. त्याच्यानंतर पहा, भारतीय लष्करातील प्राणी विभागावर कॅगचे कोणते ठपके.
आता हा पॉईंट जेवढा जर जसा पाहिला ना तेवढा आपल्यासाठी जास्त गरजेचा नाही, पण थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न करेन. कॅगने एक अहवाल दिलेला आहे, त्या अहवालात त्यांनी काय म्हटलेलं आहे पहा, रिमाउंट अँड व्हेटरनरी कोर म्हणजे इंडियन मिलिटरीमध्ये आता उत्तराखंड किंवा वैष्णोदेवीची जर तुम्ही यात्रा केलात, ओके, तर तिथं आपल्याला कसं आहे तर जे खेचर आहेत किंवा जे गाढव आहेत किंवा जे घोडे आहेत यांच्या मदतीने तुम्ही काय करता, पर्वत वगैरे चढू शकता. मग यासाठीच पहा, ज्यावेळेस आपलं पहिलं महायुद्ध झालं, त्यानंतर द्वितीय महायुद्ध झालं, एकोणीसशे चौदा दरम्यान जे पहिलं महायुद्ध झालं ना त्या दरम्यान ह्या घोड्यांचा खेचरांचा वापर करण्यात आला. का वापर करण्यात आला असेल बरं, प्राण्यांचा वापर का जास्त झाला? तर अगदीच पहा, आपला जर पर्वत चढायचे असतील ना तर ह्युमनवरती तेवढं डिपेंडंट राहू शकत नाही. मग आपण वरती चढण्यासाठी जास्त एनर्जी लावतो पहा, मग ज्यावेळेस वरती पोहोचतो आपण ना त्यावेळेस आपल्याजवळ एनर्जी राहणार नाही लढण्यासाठी. मग यासाठी आपण यांचा वापर केला होता प्राण्यांचा. मग तो वापर चांगल्या पद्धतीने व्हावा व जे टुरिस्ट आहेत यांच्यासाठी पण याचा व्हावा सॉरी वापर व्हावा यासाठी भारत जे इंडियन मिलिटरी आहे ना त्यांनी थोडेसे पैसे घेतले होते. मग कॅगने त्याच्यावरती काय केलं आहे पहा, आता ताशेरे वळलेलं आहे की बाबा तुम्ही पैशाचा चांगला खर्च वगैरे करू शकलो नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण आता ही खरंच गरजेचं आहे का? यू पी एस सी यावरून एवढ्या बारीक अक्षरावरून प्रश्न विचारेल का? मला नाही वाटत, त्यामुळे मी स्किप करतोय. ओके, शक्य झालं तर तुम्ही स्वतःहून वाचून घेऊ शकता. पहा, जास्त काही पुअर कॉस्ट बेनिफिट न्यूज आहेत त्यामुळे मी स्किप करण्याचा प्रयत्न करतोय. ओके, तर अशा पद्धतीने आजचं loksatta इथे संपतं. त्यानंतर इंडियन एक्सप्रेस आहे पहा, इंडियन एक्सप्रेसमध्ये पण त्याच न्यूज आहेत. इन सर्च ऑफ रिटर्न, आता ही F P I foreign portfolio investment त्याबद्दल आलेला आहे. एकदाच तुम्हाला इंडियन इकॉनॉमिक्स वाचून घ्यायचं आहे, त्यानंतर सर्व काही समजून जाईल. त्याच्यानंतर भारतीय सिनेमाबद्दलचा हा लेख आलेला आहे, मी स्किप करतो आहे. त्याच्यानंतर राहुल गांधी यांना काय काय करणं गरजेचं आहे त्याबद्दल बोललेलं आहे. त्यानंतर वर्ल्ड न्यूज आहेत पहा, दोन हजार पंचवीसचं पॉलिटिक्स कसं असेल हे सर्व दिलेलं आहे. पण पहा, मी पूर्वीच्या लेक्चर्समध्ये पण तुम्हाला सांगितलं की तुमचं पेपर कधी आहे, इंटरनॅशनल रिलेशन तुम्हाला सहा महिने पूर्वीचं थोडंसं लक्षात घ्यायचं असतं. आतापासूनच तुम्ही डीपमध्ये जाऊन बसू नका की हे काय झालं ते काय झालं. ओके, आता निश्चिंत राहा, एकही बातमी मी सोडू देणार नाही. आपण परत एकदा चालू केलेला आहे. त्याच्यानंतर प्रॉब्लेम असा आहे पहा की आता मी व्हिडिओ तर रेकॉर्ड करत आहे, पण हे व्हिडिओ तुम्हाला केव्हा मिळेल काही माहिती नाही आहे, कारण नो इंटरनेट आहे. व मी त्यांना बोललं म्हणजे जे इंटरनेट प्रोव्हायडर आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनी म्हटले की सोलापूरकडे बॅकएंडला प्रॉब्लेम आहे. त्यामुळे पहा आता तुमच्यापर्यंत व्हिडिओ केव्हा येईल माहिती नाही आहे, पण मी माझं काम केलेलं आहे. ओके, होप लवकर इंटरनेट येईल, मग त्यानंतर तुम्हाला हे व्हिडिओ यूट्यूबवरती दिसेल. ओके, याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर मला नक्की सांगू शकता. किंवा माझं आणखीन एक मेथड होती पहा, आता जे loksatta आहे ना त्यामध्ये पण बातम्या खूप कमी येणार आहेत, कारण संविधान भान राहिलेलं नाही आहे आता. ओके, व ज्या बातम्या आहेत त्यामध्ये पुअर कॉस्ट बेनिफिट असेल, मग ह्या अशा पद्धतीच्या ऐवजी डायरेक्टली तुम्हाला एक एक आर्टिकल घेऊन समजावून सांगायचं की पूर्ण loksatta वृत्तपत्र सांगायचं, हे मला तुम्ही एकदा सांगू शकता. म्हणजे पहा तुमचा पण वेळ वाचू शकेल. जर मी डायरेक्टली जे जे महत्त्वाचे आर्टिकल आहेत ना ते डायरेक्टली सकाळी चार वाजताच तुम्हाला सांगू शकतो पहा, कारण मी सकाळी चार वाजता पहिल्यांदा उठल्यानंतर अगदी न्यूजपेपर वाचायला चालू करतो, त्यामुळे मी चार वाजता एक घेऊ शकतो, जे की तुम्हाला पहिल्यांदा उठल्या उठल्यास तुम्हाला एक आर्टिकल समजून जाता येईल की इंडियन एक्सप्रेसमध्ये कोणता आर्टिकल महत्त्वाचं किंवा लोकसत्तामधील, ते तरी एक होऊ शकतं. किंवा जर तुम्हाला लेट येईल पहा वृत्तपत्र जर म्हटलं तुम्ही loksatta, तर आता आठ वाजता येत आहे डाउनलोडचं ऑप्शन, त्यामुळे आठच्या नंतरच तुम्हाला loksatta वृत्तपत्र मिळेल. तर व लोकसत्तामध्ये जास्त काही बातम्या पण खास नाही आहेत. तर ही ट्रॅडिशनल मेथड जे आता आसपास सॉरी जे आज असं केलं ना, हे अशा पद्धतीने जे शिकवलं तुम्हाला हे बेटर आहे, म्हणजे ट्रॅडिशनल वेने की तुम्हाला फक्त एक आर्टिकल समजावून सांगायचं ते बेटर आहे, हे तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. ओके, धन्यवाद.